या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. स्वच्छतेच्या मोहिमेत लोक सहभाग असणं गरजेचं, आयुक्त शीतल तेली उगले यांचं आवाहन. स्वच्छता मोहिमेतून स्वच्छ सोलापूर, स्मार्ट सोलापूर दिसणार. 2 ते 13 डिसेंबर स्वच्छता मोहिमेमध्ये एकूण 79 रस्ते होणार स्वच्छ. स्वच्छ आणि सुंदर शहरी सोलापूरची ओळख व्हावी यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं 2 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत सोलापूर शहरातील मुख्य रस्त्यांची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. विभागीय कार्यालय 1 ते 8 मध्ये सुरू असलेल्या स्वच्छते मोहिमेस महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट देऊन तिथे उपस्थित असलेल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. या मोहिमेत आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक ते रेल्वे स्टेशन, DRM office ते डफरीन चौक, सात रस्ता ते पत्रकार भवन, विजापूर नाका ते पनाश अपार्टमेंट, बनशंकरी चौक ते जुळे सोलापूर ते HSR पाणी टाकी, गवळी वस्ती आकाशवाणी रोड ते लोकमंगल हॉस्पिटल, दयानंद कॉलेज ते धरमकट्टा चौक, धरमकट्टा चौक ते रूपाभवानी चौक या विभागात आज मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम घेण्यात आली. रस्त्यावरील धूळ काढणं, झाडांच्या फांद्या छाटणी, दोन्ही बाजूवरील फुटपाथवरील स्वच्छता करणं, कचरा काढणं या संपूर्ण मोहिमेसाठी मुख्य आरोग्य निरीक्षक, 8 आरोग्य निरीक्षक, 49 स्वच्छता कर्मचारी, 380 JCB, dumper, contractor, कचरा संकलन वाहने, कॉम्पॅक्टर, पाण्याचे टँकर आदींसह अन्य अद्ययावत यंत्रणा कार्यान्वित होती. सदर मोहीम ही 13 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार असून दिलेले नियंत्रण अधिकारी यांच्या आधिपत्याखाली रोज सकाळी 7 ते 10 या वेळेत शहरातील मुख्य रस्त्यावरील स्वच्छता मोहीम घेण्यात येणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलानी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, मुख्य सफाई अधीक्षक अनिल चराटे, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, विभागीय अधिकारी श्री महेश क्षीरसागर, विभागीय अधिकारी सुनीता हेबारे, विभागीय अधिकारी हिदायत मुजावर, विभागीय अधिकारी सतीश एकबोटे, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, सहाय्यक अभियंता विद्युत महादेव इंगळे, उपअभियंता तंपन डंके, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता अविनाश वाघमारे, मुख्य आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंडगुळे, उद्यान अधिकारी किरण जगदाळे, स्वप्नील सोलकर, मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य निरीक्षक, सफाई कामगार, झाडूवाली, बिगारी आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांचं आवाहन. या स्वच्छते मोहिमेमध्ये आज रखुमाई महिला बचत गटाचे अध्यक्ष सोनाली कसबे, सचिव सुनीता जाधव, आशा लक्ष्मण डोलारे, भाग्यश्री अविनाश खंदारे, मीनाक्षी किशोर जाधव यांनी सहभाग नोंदवला असून स्वच्छतेच्या मोहिमेसाठी शहरातील सामाजिक संस्था, संघटनांनी पुढे यावं. शाळा शाळांमधील मुलांच्या मनात स्वच्छतेचं महत्त्व रुजवावं लागेल. स्वच्छतेच्या विषयाकडे शासकीय मोहीम म्हणून न पाहता प्रत्येक व्यक्तीनं स्वयंस्फूर्तीने यात सहभागी व्हावं, असं आवाहन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं. स्वच्छता मोहीम ही केवळ या कालावधीसाठी जरी असली तरी यामध्ये सातत्य ठेवण्यात यावं, असेही आयुक्त महोदयांनी सर्व विभागाला सूचना दिल्या.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचं Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. आमचा पत्ता: बी 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर.